आणि चुकूची मला पण जगू दे. आज तुम्ही पण जगा, जगा आणि जगू दे. अहो कुठे आहे?
रडताय का तुम्ही?
कशासाठी?
रडताय का?
कोणी कोणाला धोका दिला?
मित्रांनो, ह्या बाबांची स्टोरी थोडी वेगळीच आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या नक्कीच लक्षात येईल. सुरुवातीला तुम्ही ब पाहिलं ते ध्यानात आहेत, एकांतात आहेत आणि सतत एक शब्द बोलतात, जगा आणि जगू द्या, मलाही जगू द्या आणि मला का धोका दिला. तर मित्रांनो, या समाजात त्यांना काही लोकांनी त्रास दिला असेल का? ह्या अवस्थेत त्यांना येण्यासाठी भाग का पडला आणि एवढा एकांत माणूस का घेतो? तर नक्कीच माणसातली माणुसकी जिवंत करणारा हा व्हिडिओ. जगा आणि जगू द्या, मलाही जगू द्या आणि मला का धोका दिला, असं एकांतात बडबडणाऱ्या ह्या बाबाची स्टोरी नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ पूर्ण बघा.
सायंटिस्ट म्हणजे माझ्या पप्पा सायंटिस्ट कोणाने लोकांना धोका दिला? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. सरकार कोणाचं?
तर नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्यूमन सामाजिक संस्था पंढरपूर अनाथ आश्रमच्या वतीने आपलं सर स्वागत आहे. तर पंढरपूर कराड नाका ह्या परिसरात कमीत कमी एक अर्धा किलोमीटर परिसरावर एक माणूस असे जुनं पडकी इथं वस्तू आहे, या ठिकाणी बेवारस अवस्थेत बसून आहे. सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गाडीवरचे जे लोक दिसले त्यांनीच आपल्याला इन्फॉर्म केलं की हा दोन तीन दिवस झाला माणूस इथं भटकतोय आणि सापडत नाही कोणाला, पळून जातोय. पण ज्यावेळेस आपण इथं आलो त्यावेळेस हे असं साधना करत बसल्यावर बसले ती तर तुम्हाला दिसत असेल, तर अशा पद्धतीत ते बसलेले आहेत. तर हे कुठले आहेत, काय आहेत हे आपल्याला काहीच माहित नाही. सगळं यांची डिटेल घेऊ, कुठले आहेत बघू, जवळ काय डॉक्युमेंट गावते बघू, घरचा शोध नक्कीच घेऊ. आणि आपल्या आश्रमच्या नियमानुसार बेवारस अनाथ व्यक्तीला आश्रममध्ये आधार द्यायचा, त्यांचा घरचा शोध घ्यायचा. घरचा शोध नाहीच लागला तर मग पोलीस व्हेरिफिकेशन करून कायमस्वरूपी आधार आपल्या आश्रमात जायचं. तर जास्त वेळ न घालवता त्यांच्याशी चर्चा करू आणि ते सध्या ध्यानात गेलेले आहेत, विषय काय कळला नाही, तर नक्कीच बघू काय विषय आहे.
जगा आणि चुकूची मला पण जगू दे. आज तुम्ही पण जगा, जगा आणि जगू दे. वाक्य सात
तर मित्रांनो, त्यांच्याशी मी संभाषण साधतोय.
हां हां
माऊली, इथं थांबू का मी?
असं सात सातत्य सातत्य
हा, सातत्य सातत्य करताय का? कशासाठी?
जगायसाठी.
जगण्यासाठी सातत्य करतोय असं म्हणते ती.
जग कोणाचं?
बर, नाव काय तुमचं?
देवाचं. माझं नाव देवानंद देवमन गवई.
काय?
माझं नाव आहे देवानंद.
देवानंद
बाबाचं नाव आहे देवमन आणि माझ्या नावाला गवई.
देवमन गवळी, देवमन गवळी,
गवई ग दाखले किंचेल
गवळी. गाव कुठलं? दाख दाखले किनकेड.
किंचिल पोस्ट जमकेश्वर, तालुका बारसाकली, बारसाकली, जिल्हा Akola.
कुठं आलं? पोस्ट जमकेश्वर, तालुका जिल्हा Akola.
तर रामदास सर्वे माझ्या मला कोणी का धोका दिला?
रडताय का तुम्ही? हा,
मला कोणी का धोका दिला?
कोणी धोका दिला तुम्हाला?
कसं झालं गेलं?
कोणी दिला धोका?
कोणी कोणाला धोका दिला? त्या रामदास आठवण
मित्रांनो, हे ध्यानात जाऊन रडत आहेत, तर यांच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला झूम करून दाखवतोय आम्ही.
रामदास आठवले विचारून काही टाकले खिनगेल गाव कुठे आहे?
रडताय का तुम्ही?
कशासाठी?
रडताय का?
कोणी कोणाला धोका दिला?
रडायला काय झाले तुम्हाला?
माझ्या तेरा महिन्याचं लेकरू पण मारलं. माझ्या संसाराचा धिंगाणा नाही केला शेजारच्या बाईनच.
संसाराचा धिंगाणा केला?
हा
कुणी केला संसाराचा धिंगाणा?
जगद्गुरु.
बरं, असू द्या, जास्त वेळ घालवत नाही मित्रांनो.
अरे अरे अरे
तर हे इमोशनल झालेले आहेत, त्यांना अशा ठिकाणी सोडणं खूप चुकीचं ठरेल, कारण हे वन आहे, रान आहे. या ठिकाणी सापाचा, विच्छूचा, काटाचा धोका प्रमाणात असू शकतो.
अरे
कारण तुम्ही बघू शकता असं पडीक आहे पूर्ण, नाही तर विहीर वगैरे आहे. आता आमच्या मागच बरोबर त्या झाडाखाली विहीर आहे.
हा ठीक आहे.
चुकून जर त्या विहिरीखाली ते गेले तर जीवाला काय तर बरं वाईट दगाफटका होऊ शकतो.
हा
आणि इथं या ठिकाणी सापाचा जास्त धोका आहे. तर आपण जास्त वेळ न घालवता, आपण येतानाच रिक्षा घेऊन आलोय, तर जास्त वेळ न घालवता ह्यांना डायरेक्ट आपण घेऊन जाऊया. चला, ध्यान सोडा.
हा
हा, चला, उठताय का?
उठायचं मला
उठा उठा उठा.
माझे चुकत नाही.
चप्पल नाही का? चला, असू दे, चला. रडताय काय? काय झालंय रडायला?
कशासाठी?
का रडताय?
जग कोणाचं?
हा,
जग आहे तरी कोणाचं?
रडताय का तुम्ही?
माझ्या आठवणीत असं ठरू लागलं.
कुणाची आठवण येते?
आठवण त्या जगाची,
बर, कुणाची आठवण येते?
आठवण जगाची, जग कोणाचं?
जगाची? बरं, असू दे, ठीक आहे, जाऊ आपण.
बाकी चला.
हा, जायचं गावाकडे? जायचंय का गावाकडं?
हा पण जगाला ना जगाला ना.
हा, होय.
चल.
रडायचं नसतंय माऊली, रडायला काय झाले? रडून मार्ग निघतो का? घरी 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 तेवढंच असेल की तुम्हाला घरी घरी जायचं आहे ना?
हा ठीक आहे. आम्हाला द्यायची, पण मला का धोका दिला?
कोणी धोका दिलाय?
समाजाने मला धोका दिला.
असू दे, देऊ दे धोका. बघा मित्रांनो, आश्रम इथनं सात आठ किलोमीटर आहे. आश्रमला जाऊ आणि ह्या बाबाची माहिती मी लवकरच व्हायरल करतोय.
अरे मला काय
पायात घ्या. आणि यांचा घरचा पत्ता सुद्धा लवकरच लागेल. या अपेक्षा अशा अननोन ठिकाणी रडत बसले होते, ध्यानात बसले होते, काय करत होते आपल्याला माहित नाही. पण यांना आधारची गरज आहे, निष्पन्न होते. आधार देऊ, घरचा शोध घेऊ. घरचा शोध नाहीच लागला तर पोलीस व्हेरिफिकेशन करून कायमस्वरूपी आधार आपल्या आश्रममध्ये देऊ. तर त्याला जास्त वेळ न घालवता आश्रमकडे निघूया. तर मित्रांनो, गाडीमध्ये आहे, आश्रमकडे चाललोय. हायवेलाच आहे. आता विषय काय आहे काय कळलं नाही, पण त्यांनी गावाचा पत्ता कुठला सांगितला?
बोलते ना
गाव कोणता तुम्हाला?
टाकले किंवा पोलीस तालुका जिल्हा Akola पोलीस
Akola. Akola. तर Akola बोलतात, मराठी बोलतात, दाखली किनखेडा असं काय तर म्हणतात.
टाकले किंकर Akola जिल्हा पोस्ट चंद्रेश्वर तालुका बार्शीटाकळी जिल्हा Akola.
बर बर ठीक आहे. तर मित्रांनो, आश्रमकडे निघालोय आपण. तर नक्कीच चला आश्रमला जाऊ. त्या बाबांच्या जवळ काय डॉक्युमेंट वगैरे सापडायचं तर नक्कीच बघू आणि त्यांना एक आधार देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू, त्यांचा घरचा शोध लागेपर्यंत. तर चला जास्त वेळ न घालवता आश्रमकडे जाऊ. तर मित्रांनो, त्यांचं त्यांचं बोलणं चालू आहे, बडबडत आहे सतत ते. तर बघू कसं काय विषय होतोय. आपण रिक्षातच आहे, आपले रिक्षावाले मित्र पण आहेत.
घंटे मला तीन घंटे मला
तर बघू कसं काय विषय होतोय. घुसले त्यांना ओके मध्ये बसतात, जरा इमोशनल झाले होते. पण बघू आता आश्रमला जाऊन अजून काय त्यांच्याकडनं माहिती निघते आपण नक्की. आलोय आश्रमला मित्रांनो. तर बघू काय करतात आपले सदस्य.
कोणी कोणाला
चला महाराज अजून साधनेतच आहेत बरं का मित्रांनो, साधनेतच आहे अजून महाराज.
हम खोजा लिए जी।
हा.
हाँ, लटिया कहाँ चल गया आया?
तर रामपाल आलेला आहे. का हुआ रामपाल?
लटिया कहाँ चल गया? आया नहीं आया लाटे हुए ना, रात को चांद को नहीं आया।
रतिया में?
कल स्कूल बंद हो गया, मैडम के स्कूल कल, आज मैडम आ गया।
अच्छा या महाराज.
कल ना कहाँ कहाँ कल स्कूल मैडम पूछा के सलमान भाई नहीं आया, सलमान भाई नहीं आया।
<laughs>
स्कूलवा वाला, स्कूलवा वाला कहाँ है? स्कूलवा वाला
रामपालचं कॅसेट चालू आहे मित्रांनो, या सावकाश.
ठीक है, कल स्कूल वाला कहाँ है? स्कूलवा वाला।
रामपाल, ए रामपाल, अपने बाबा को मम्मी पापा का दर्शन करवा.
हाँ हाँ ठीक है कल। हाँ हाँ
अंदर अंदर अंदर. चल चला मित्रांनो, सर्वप्रथम देवाचं दर्शन घेऊया.
ठीक है, कल स्कूल वाला हम लोग कल
दर्शन घ्या माऊली, इकडे देव देवाचं दर्शन घ्या.
अरे वाह,
अरे बघा,
त्याला धोका कोणी गुन्हा केला? बच्चू कडून काय गुन्हा केला?
अरे बघा,
हा, बच्चू कडून काय गुन्हा केला? पण बच्चू आयुष्य काय घेतलं?
बाल केसिया कितना?
ते संघाचं आहे.
हम्म, हम्म।
अरे मग पचास शंभर रुपये लगा ते जाळी करून चलो.
बाल कितना है? बाल टीवी में देखा है।
एवढं रट केस झाले ती,
आणि तेलच कोणतं लावत नाही, तेलच लावत नाही कोणी.
यालाच लावत नाही.
किसने किसको बता मैंने क्या किया? मैंने तो दवा अरे अरे अरे
ये कौन है यार? माला।
ये मेरा बेटा है, ये मेरा बेटा है,
ये
ये मेरा बेटा है.
ओके, इधर आ जाओ.
का
गंध बिंद लावूया मित्रांनो.
रे सांगितले
धर रे,
बा
थांबा, डोकं हलवू नका.
नाही नाही हलवत नाही बस.
हम लाट के करना था, हम लाट के करना था.
तर मित्रांनो गंध वगैरे लावून झालेला आहे. तर थोडी यांच्याकडनं काय माहिती येते का माहिती घेऊ आणि नक्कीच माहिती शेअर करू. या इकडे. तर मित्रांनो नमस्कार.
बोलू
आणि सगळं यांची दाढी तिथनं रेस्क्यू करणं असेल, दाढी कटिंग करणं असेल, आंघोळ असेल, कपडे बदलणं असेल, देवाचं दर्शन असेल किंवा गंध वगैरे लावून तयार होणे असेल, या सर्व गोष्टींची बाबी पूर्ण झाल्यात.
चांगली आम्हाला
त्यांना आधारही आपण दिलेला आहे.
खरे काय?
तर आता त्यांचा घरचा शोध लागण्यासाठी ही माहिती आपण त्यांच्याकडनं घेतोय.
हा, बच्चू कडून काय गुन्हा केला?
तर तुमचं सर्वप्रथम नाव सांगा.
बच्चू कडून काय गुन्हा केला?
बच्चू कडू.
बच्चू कडून काय गुन्हा केला?
काय सुद्धा केलं नाही. मी काय म्हणतो ऐका, तुमचं नाव पूर्ण सांगा.
हां, माझं नाव देवानंद देवमन गवळी, राहणार दाखले, पोस्ट जमकतो, तालुका पाटील, जिल्हा Akola, महाराष्ट्र.
हळू हळू, मला काहीच कळलं नाही. तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव देवानंद देवमन गवई.
देवानंद देवमन कवई,
देवमन गवई.
देवमन गवई,
देवमन गवई.
बर, आडनाव?
गवई.
गवई.
माझ्या बापाचं नाव, माझं नाव देवानंद आहे.
तुमचं नाव देवानंद.
हां, माझ्या बापाचं नाव देवमान आहे.
देवमन तुमच्या बापाचं नाव, आडनाव गवई.
हा, गवई. ग व ई देवमन गवई.
देवानंद देवमन गवई हे त्यांचं नाव आहे.
हा,
आता गावाचं नाव सांगा.
दाखली, पोस्ट जमकेश्वर.
दाखली, पोस्ट
जमकेश्वर, तालुका बार्शी टाकली, जिल्हा Akola, पोलीस स्टेशन पिंजर.
जमकेश्वर, तालुका जिल्हा Akola.
हां, त्या घरावर टिनं चोरून कोण नेलं.
तर मित्रांनो, यांनी जी माहिती सांगितली, तर तुमच्या घरी कोण कोण आहे?
हां, माझ्या घरी तर कोणीच नाही.
मुलं, बायको,
ते वर गेलं, बाका म्हणून गेले, वडील मरून गेले.
वडील? घरी कोण आहे नेमकं आता?
खाली जागा, खाली जागा.
घरी कोण आहे? घरी खाली जागा.
माहिती आहे का?
बर, मग तुम्ही पंढरपुरात कसं काय आलता अचानक?
अचानक. हा,
कुणी आणून सोडले तुम्हाला?
मीच आणून सोडलं मला, मीच आणून सोडलं मला सायकलवर.
तुम्हीच तुम्हाला आणून सोडले. कशामुळे आणून सोडलं? कशामुळे आणून सोडलं?
सायकल कुठे?
कशामुळे सोडलं?
जगाचा जगा
जगण्यासाठी.
जगा आणि जगू द्या.
जगा आणि जगू द्या. आम्ही पण तीच म्हणतोय, जगा आणि जगू द्या.
आपण माझं चुकलं कुठे हे सांगा ना.
बरं, आमचं जर कुठं चुकलंय, बरं असू द्या मित्रांनो, त्यांनी जी माहिती शेअर केली नक्कीच यांनी आता म्हणतात घरी कोणच नाही, पण असं होऊ शकत नाही.
आज हा
तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, यांच्या घरापर्यंत पाठवा, विनंती आहे.
असं कसं? हां,
आणि आजचं समाजकार्य कसं वाटलं नक्कीच सांगा.
चालेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.